क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. हे बघा, आपण आलेलो आहे आता नाईटला काम आलं आहे. नाईटचं काम नंबर एक. नाईटचे म्हणलं वरतून बिल्डिंगच्या नजारे घ्यावं. हे बघा, खाली डीजे चालू होता. बड्डे हे वाटतं कोणाचा तरी. इथपर्यंत आवाज येत आहे. आमचं काम चालू आहे आता 21व्या मजल्यावर. हे बघा डीजे हे का, डीजेकडे थोडं झूम केलं. चला मग, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर लाईक कमेंट करा, नवीन आलेले कमेंट करा व्हिडिओवर. तुमचं चॅनल असेल तर सांगा, तुमच्या चॅनलला पण मी सबस्क्राईब करतो. करा मग आपला ब्लॉग एन्जॉय, व्हिडिओ एन्जॉय.